श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्ह एनर्जी माझ्याशी आहे. चला तर आपण आता 5 तारखेची एनर्जी चेक करणार आहोत वृश्चिक राशीसाठी. वृश्चिक राशीसाठी एनर्जी काय आहे तुमच्यासाठी? तर मला तुम्ही कमेंट करायला विसरू नका की एनर्जी कशी वाटली, कशी आहे हे सांगायला नक्की विसरू नका, कारण मलाही एनर्जी येते की तुम्हाला अजून काहीतरी चांगले पोस्ट करावे, तुमच्यापर्यंत चांगली माहिती मिळावी किंवा तुमच्या आयुष्यामध्ये चांगली सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी आपण काहीतरी तुमच्यापर्यंत पोचवावं. तर नक्कीच मला सांगत राहा की एनर्जी कशी वाटली किंवा कितपत मॅच झाली असं मला सांगत राहा. कमेंट, मेसेज वगैरे करत राहा, लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा, शेअर करत राहा. श्री स्वामी समर्थ. तर चला, ओके. वृश्चिक राशीसाठी लव्ह रिलेशनसाठी आजचा दिवस खूप खूप खूपच छान आहे. पण दुसऱ्या गोष्टीसाठी म्हटलं तरी शरीराला थोडासा विकनेस येऊ शकतो, त्रास होऊ शकतो. अचानकपणे पायाला त्रास होणे, ॲक्सिडेंट होणे, ह्या सगळ्या गोष्टी अचानकपणे होऊ शकतात. लेडीजसाठी पण आणि जेंट्ससाठी पण दोघांच्याही एनर्जी कुठेतरी असं दिसते आहे की बाहेरचा प्रवास जास्त करायचा नाही आहे, बाहेर लांब गावी फिरायला जायचं नाही आहे. परदेशी जर तुम्हाला वाटत असेल की आपली मुलं किंवा स्वतः शिकायला कुठेतरी जावं किंवा सेटल व्हावं, हा विचार तुमच्या मनात आज दिवसभर येताना दिसतो आहे आणि त्यावरती तुम्ही कार्यसुद्धा करताना दिसता आहात, जेणेकरून हे लवकरात लवकर सफल व्हावं. आणि इथं ग्रोथ पण दिसते आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये काहीतरी ग्रोथ व्हावं. स्वामी समर्थ आहे, त्यांचंसुद्धा पठण काहीतरी करताना किंवा त्यांचं काहीतरी कार्य करताना तुम्ही दिसत आहात. हे तुमचं आज दिवसभरात एनर्जी दिसते आहे. कवड्यांवरती बघूया की तुमच्यामध्ये आज दिवसभरात काय काय घडतंय. आई जानाच्या नावाने चांगलं, तुळजा भवानीच्या नावाने चांगलं, रेणुकाच्या नावाने चांगलं, उदगाई श्री स्वामी समर्थ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 18, 8 आणि 9. बघा, कोडं तर सुटलंय, पण कसं आहे माहिती आहे का, प्रवास हे टाळायचा आहे आणि मनस्थिती चांगली ठेवायची आहे. घरात जरी तुम्ही असाल तर कसं असतं, पौर्णिमेची हॅवी जास्त झालं की मनात नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते, त्यामुळे काहीतरी नकारात्मक घडण्याची शक्यता असते. जाणून बुजून काही करायचं नाही आहे, शांत मनस्थिती ठेवायची आहे. आणि आजची दिवस जो आहे 5 तारखेचा दिवस आहे, तो पूर्ण एन्जॉय करायचा आहे, जेणेकरून त्रास होणार नाही, आनंदी घालवायचा आहे. या डेकमधून पण बघते की अजून काय आहे, श्रीकृष्ण काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. सरस्वती, अंतकर्माचा कौल आहे तुम्हाला. अंतकर्म चांगलं पाहिजे तुमचं. तुमचं आजचा दिवस चांगला जाणार आहे. पूर्ण ज्ञान असणं गरजेचं आहे. म्हणजे मोठ्या निर्णय याची वेळ आली आहे. येस, मोठा निर्णयसुद्धा घेताना तुम्ही इथं दिसत आहात. पण मोठा निर्णय घ्यायचा म्हणजे काय आहे की निर्णय घ्यायचा आहे पण कुठं जायचं नाही आहे किंवा स्वतःला त्रास होईल किंवा फिरायला जाणे, बाहेर जाणे, अशा काही गोष्टी आहेत त्या करायच्याच नाही आहेत होता होईल तेवढा. आणि आजचा दिवस शुभ आहे तुम्हाला. 6 तारीख शुभ आहे, अशुभ आहे ते 8 तारीख आहे. ह्या दिवशी कोणतं कार्य, ह्या तारखे म्हणजे ह्या अंकाला आज तुम्ही काहीच करायचं नाही आहे. आणि स्किन कलर जो आहे तो तुम्हाला शुभ आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.